मित्रांनो हे बघा, गावी घरं जेव्हा बंद असतात तेव्हा काय परिस्थिती होते. हे बघा, वारुळं आलेत, हे आहे हालत. गावी घरं बंद असली का प्रॉब्लेम हाच आहे, सर्व हे घरं बंद असतात, कोण तुम्हाला दिसणार नाही. आता पाहिलात ना कसा वारुळ आलेत ते. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज विचार केला सकाळीच उठायचं आणि रानातला फेरफटका. आता रानातला फेरफटका म्हटलं, आमच्या घरापासून जाताना आमच्याकडे एक टेप लागतं आणि ते जातावेळी वाटा कशा आहेत ते पण तुम्हाला बघायला मिळेल आणि रान कसं आहे ते पण बघायला मिळेल. त्यानंतर रानामधले जे किलबिलाट पक्ष्यांची ते बी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे आणि किलबिलाट बघायला तर मिळणारच आहे. आता फेरफटका मारता मारता मित्रांनो विचार केला, जातावेळी आपण जिथे आपल्या काजूची बाग आहेत तिथे पण आपण जाऊन आतमध्ये जाऊन फेरफटका मारूया, बघूया. आपल्या चोरांना किती जरी आपण काय केलं तरी आपण चोरांना रोखू शकत नाही हे नक्की झालं आहे मित्रांनो. कारण प्रत्येक काजू बागायत जो आहे तो हाच बोलतो की आमच्या काजू नेल्या, काजू नेल्या, काजू नेल्या, पण त्याच्यावरती काही तोडगा नाही निघणार. तुम्ही पाळणार किती वेळ जरी राखण करणार, कारण जर तुम्ही दिवसाची राखण केला तर रात्रीची ही ते लोकं बॅटरीवरती नेणार आणि रात्रीची जर किती जर थांबणार आहेत आपण मित्रांनो, नाही थांबू शकत. रात्री ते दहाच्या नंतर असू देत नाही तर स दहाच्या अगोदर असू देत, ते काम आपलं करणारच आहेत. त्यामुळे मी विचार केला आता त्याच्यावरती काय व्हिडिओ एवढा काय आपण नाही बनवायचा, पण आता काजू बघायलाच म्हटलं जायचं तर आता फेरफटका मारता मारता आपण काजूमध्ये पण जाऊया, बघूया आपण. तर खरंच इथे गेल्याच्या नंतर तुम्हाला माहिती मग पडेलच काजू आहेत की नाही. आणि जाताना जरा किलबिलाट, जे पाखरांचा किलबिलाट सकाळचा असतो तो बी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओवरती शेवटपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथून चाललो आहे मी, आता मी आहे इथे एकटाच आहे मित्रांनो, पण बघा कसं रान आहे ते. आता रानात फेरफटका मारायला चाललो आहे आणि बघूया आपण, चोरांच्या मागे आहे मी. जर भेटलाच एखादा चोर तर आपण पकडू शकतो काजी चोरा, त्यासाठी हे मला जावं लागतं. अधूनमधून वाट बघा कशी आहे आमची ती, खतरनाक वाट पण आहे मित्रांनो, मित्रांनो एकदम खतरनाक. हे बघा, आता इथून आमच्याकडे टेप बोलतात, ह्या टेपात आलो आहे मी. हे बघा, हे आमचे मोहन यांचं घर आहे, पाटेकर. इथूनच सर्व घर बंद आहेत, त्यामुळे हे घराच्या बाजूला जंगल झालं. ज्या वेळेला लोक घरी होती त्यावेळेला साफसफाई चांगली होत होते. हे बघा, आता ह्या काट्यातून जावं लागणार वाट काढत. हे बघा, आता पहिले जातो टेपामध्ये, टेपातल्या काजी आहेत, बघूया आता काजू किती ठेवलं नाही आहेत की घेऊन गेले ते, म्हणून चाललोय मी आता मित्रांनो. पक्ष्यांचा किती छान आवाज येतोय बघा. हे बघा, मस्त वाटतं ना पक्ष्यांचा आवाज. हे बघा किती रान, एकदम घराच्या बाजूला हे रान सगळं झालेलं आहे मित्र. हे बघ करंदी वगैरे, पण घरं बंद असल्यामुळे हे सगळं झालं आहे. बघूया आता पहिला आपण त्या पतल्या काजी बघूया, नंतर मग परत जाऊया आमच्या दुसऱ्या साईडला आहेत काजू, काजूची झाडं बघूया तिकडे जाऊन काय आहेत की नाही आहेत त्या. हे बघा, हे आमची पाण्याची टाकी आहे, इथून आमच्या गावाला पाणी भेटतं.
बघ थोडंफार काजी आहेत ह्या झाडावरती, ते आता काढायला पाहिजे आपल्याला. दिसतात लाल बोंडू, या अनिलच्या काजी आहेत माझ्या भावाच्या छोट्या, पण आतमध्ये जायला थोडंसं त्रासदायकच आहे, कारण रान काढलेलं नाही आहे. जास्त छोटी मोठी झाडं आलेली आहेत ते. त्याला कोवले बोलतात मित्रांनो, कोवले जर अंगाला लागले तर मग खूप खाज उठते अंगाला. हे बघा साईडला कसे आहेत ते, कोवले याला बोलतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय बोलतात मला नक्की कळा. हे बघा किती कोवले आहेत, त्याच्यामुळे खाली जाता येत नाही. बघू आता वाट दुसरी बघून जाऊया. मित्रांनो हे जे दिसतंय खोदकाम केलेलं हे नळ योजना आहे आपल्या इथली. इथून पाणी आता नवीन जाणार, नवीन बावडी खोदली आहे, त्या बावडीचं पाणी इकडे वरती चढवायचं आणि इथून परत ही लाईन खाली जाणार. आता एक एक सुविधा छान होत आहेत आता आमच्या गावामध्ये, वाडीमध्ये. फणस पण लागले आहेत थोडेफार, अजून काय खाण्यासारखे नाही झाले. तो बघा एक काय मित्रांनो, पा पाहिलात किती चिमण्यांचा छान असा आवाज आहे, किलबिलाट आहे. कोण नाही तुम्हाला इकडे मिळणार, मिळालं तर केव्हा तरी चोरटे जे असतील तेच एखाद्या वेळ येतात, नाही तर सहसा इकडे कोण येणार नाही आहे. हे बघा ते लाल दिसतंय ते तुम्हाला सांगितलंच तुम्हाला मी. इथे बघा ते बोंडू दिसत आहेत ते लाल आहेत. फक्त हे दोन तीनच काजू का काजूची झाडं धरलेली आहेत आणि बाकी ह्या काजू तसेच आहेत बघा, नाही दिसत नाही ना त्याच्यावरती काय क्वचित असलं तर. पण ह्या वर्षी ह्या साईडला बिलकुल नाहीत काजू आणि आतमध्ये झाड आहे ते दिसत पण नाहीत मित्रांनो ह्या रानामुळे.